महेश अर्बन को-ऑपरेटिव्ह बँकेच्या पुणे शाखेचे माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते झाले पूजन. महेश बँकेची नेहरू नगर, पिंपरी चिंचवड येथे पुणे येथे शाखा झाली सुरू. अहमदपूरच्या जनतेचा अभिमान, नेतृत्वाची दूरदृष्टी, आपल्या भागातील लोकांना आर्थिक व्यवहार करण्याची झाली सोय. अल्पावधीतच यशोशिखरावर पोहोचलेल्या महेश अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, अहमदपूर या बँकेने आपली दैदिप्यमान वाटचाल कायम ठेवत आपला विस्तार सतत वाढवत अनेक भागात बँकेच्या शाखा निर्माण केल्या आहेत. त्यात विशेष करून पुणे येथे शाखा होणे ही अत्यंत गरजेची व जनतेच्या सोयीची बाब होती. पुणे येथे महेश अर्बन बँकेची शाखा सुरू झाल्यामुळे आपल्या भागातील असंख्य लोकांना आपले आर्थिक व्यवहार करण्यास मोठी सोय झाली आहे. महेश अर्बन बँक ही माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सतत प्रगतीपथावर आहे. या बँकेचा विस्तार दिवसेंदिवस वाढत असून लवकरच मुंबई येथेही बँकेची शाखा होणार आहे. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष निवृत्ती कांबळे, संचालक शिवानंद तात्या हिंगणे, आशिष खुनावले, दिलीपराव जाधव, विनायक भोसले, सतीश कल्याणी, पुरुषोत्तम पुरोहित, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट भारतभूषण क्षीरसागर, धनंजय दारफळकर, सहाय्यक व्यवस्थापक SS Randale, प्रभारी व्यवस्थापक प्रशांत मांडवकर, शाखा व्यवस्थापक अविनाश देशमुख, शाखा व्यवस्थापक पुणे जितेंद्र मोरे, भरत सोळंके आदी मान्यवर उपस्थित होते.